हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात? तर बघा, आज यांनी आणला होता बाजार आणि राशन पण आणलं होतं. तर मी बाजार आणलेला व्यवस्थित निसून फ्रीजमध्ये व्यवस्थित लावून ठेवला होता आणि राशन पण व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवलं होतं. आणि तेच काम करता करता असंच मनामध्ये विचार आला की बायकांच्या कामाला कधीही सुट्टी नसते. काम म्हणजे चालूच राहते सतत, पण ते कोणालाही दिसत नाही. सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत काही ना काहीतरी काम असतेच. तरी पण जे बायका घरकाम करतात त्याला आपल्या घरचेच माणसं कमी स समजतात. आज काय शिजवायचं, कुठली गोष्ट संपली, कोणाला काय हवं, हे सगळं डोक्यात चालू राहते. आणि मुलांना शाळेत नेऊन सोडायचं, घरी येऊन आणायचं, अभ्यास घ्यायचा त्यांचा. बायकांना फक्त एवढं वाटते की ज जे आपण काम करतो त्याची स्तुती करावी, तेवढंच ऐकून जरासं मनाला बरं वाटते आणि अजून आनंदाने काम करू लागतो आपण. पण कशाचं इथं कोण कशाला आपली स्तुती करते. उलट म्हणतात, घरी राहून तू काम काय करते, तुला कामच काय असते. तर हे असं ऐकलं की माणसाला वाईट वाटते. म्हणजे जे बायका घरी घरकाम करतात त्यांना असं म्हणजे काही मानलंच जात नाही. म्हणजे.